आणि अशी सकाळ सकाळ रानात फिरण्याची मजाच वेगळी आहे. खरंच खूप भारी वाटतं इकडे रानात आल्यावर. ज्या दिवशी नदीला पूर आला त्या दिवशी हा इकडे बांध घातलेला, तो संपूर्ण बांध कोसळला आहे. बघू शकता इकडे छान मस्तपैकी काजूची लागवड केलेली आहे. ही गेल्या वर्षी लागवड केलेली आहे काजूची. नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत होतो आहे. तर आता वाजले सहा आणि मी आलो अळंबी शोधायला. सकाळची भेटतात अळंबी, सकाळची माणसंही खूप येतात अळंबी शोधायला, कारण आमच्याकडे अळंबी कमी आणि माणसं जास्त अशी आहे. बघूया आता आपल्याला किती भेटतात ते अळंबी. बघू शकता इकडे एकदम बारीक कले झाले आहेत आणि आत्ताच हे उगवले आहेत. तिथे पुढे पण आहेत थोडी. इथे अळंबी चांगली फुलली आहेत. सकाळी चालू आहे ना, सकाळच अशीच अळंबी भेटतात म्हणजे फुललेली. आणि सकाळचं शेतावरचं वातावरण. पावसाने इकडं काळोख केलं आहे, तर जोरदार पाऊस येईल थोड्या वेळाने. पण छत्री वगैरे घेऊन आलो ते बरं आहे. आणि अळंबी जर शोधायची असेल तर नजर चांगली पाहिजे माणसाची. ते कल्या वगैरे असतात ते दिसत नाही.
आणि मी इकडे एकटाच आलो आहे आणि तिकडे आदेश आणि आदेशची मम्मीच आहे. ते दोघंजण त्यांना खूप भेटले अळंबी आणि मलाही थोडीशी भेटले. आणि अशी सकाळ सकाळ रानात फिरण्याची मजाच वेगळी आहे. तर खूप भारी वाटतं इकडे रानात आल्यावर, एकदम शांत वातावरण असतं. हे पक्षी सकाळ सकाळ ओरडत असतात, खूप भारी वाटतं. आणि ही alambi chi bhaji खाण्यासाठी मुंबईवरून खास माणसं येतात. म्हणजे बघा किती आवडती भाजी असेल माणसांची. आणि आता आपल्याला थोडी भेटलेत, बघूया अजून कुठे भेटत आहेत त्याची. इकडे कंपाऊंड आलो एका, इकडे भेटली तर बघूया. कारण गवत पण खूप आहे ना, गवतातून दिसत नाही ती. कारण आणि काटेरी झाड आहे, त्या झाडाच्या बुंदावशी भेटतात थोडी. जिथे काटेरी झाड आहे त्या बुंदाशी भेटतात अळंबी. आणि तांबडाची माती असते तिथे भेटतात. ज्या दिवशी नदीला पूर आला त्या दिवशी हा इकडे बांध घातलेला, तो संपूर्ण बांध कोसळला आहे, बघू शकता इथे मध्ये. आणि इकडे पण थोडा मधला भाग गेलेला आहे. म्हणजे बघू शकता पाण्यात किती ताकद आहे. आणि त्या दिवशी खूप पाऊस पडला, संपूर्ण बांध कोसळून गेला आहे. रान कसं हिरवगार झालं आहे. आता थोड्या दिवसात तिकडे गाई गुरं चरायला घेऊन येतील माणसं.
आणि सकाळपासून थोडा पाऊस थांबला आहे आता, तर खूप पाऊस लागतोय दोन तीन दिवस, म्हणून आता बाहेर पडलोय थोडा फिरण्यासाठी. आणि इकडे वरती आहेत त्याच्या गाई, त्या दोन इथे आहेत, एक त्या बाजूला आहे आणि एक इथेच होती. त्या बघा चार. तो बघा तिकडे गोदावरी. आणि alambi chi bhaji कशी करावी, सर्वप्रथम आता ही अळंबी नेऊन घरी धुवावी चांगल्या पाण्याने स्वच्छ, नंतर त्याचे तुकडे करावे आणि नंतर मग आपण कांदा लसूणची फोडणी द्यावी, मसाले वगैरे टाकावे आणि थोडा आंबट काहीतरी टाकावे, कोकम किंवा आंब्याचा उसरी.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.